जय महाराष्ट्र, स्वागत आहे आपलं एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आपण सध्या गाडी भरायला आलोय बघा. बँगलोरहून आपल्याला कलकत्त्याचा माल भरायचा आहे. कोलकात्याचा माल भरायला आलोय. आता गाडी घ्यायची भरून बघा. नेहमीची आपली कंपनी आहे. मागच्या वेळी आपण जामनगर भरलेलं, तीच कंपनी आहे. पटकन आता भरून घ्यायचं आणि निघायचं. तर आपला हा कलकत्त्याचा प्रवास इथून मला वाटतं 2000 किलोमीटर काहीतरी आहे कलकत्ता. प्रवास मस्त होणार आहे, व्हिडिओ पण एक नंबर येणार आहेत आणि तुम्हाला पाहिजे अशी माहिती भेटणार आहे. काहीतरी एक नवीन बघायला भेटते. कलकत्ता काय आपल्याला नवीन नाही, आपण रेग्युलर जातोय, काय विषय नाही त्याचा. पण आता व्हिडिओ बनवायच्या पहिलं जात होतो, आता व्हिडिओ बनवायला लागलं थोडी मजा येते जायला, कारण व्हिडिओ काढत काढत जायला असं भारी वाटतं एकदम आता. तर चला बघूया, आता निघूया, नेक्स्ट जर्नी आपण चालू करतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्री महाकाल, जय श्रीराम. तर निघालो बघा भावांनो, आपण नाईस रोडला लागलो होतो. चाललोय आपण आता मस्त असा नाईस रोडला, मोकळंच आहे सगळं. फटाफट जाऊन गाडी भरून घ्यायची. चला भेटू भावांनो पुढे कंपनीच्या जवळ. हा ना, आयफोन तो?
नहीं नहीं, वो दूसरा टाइम पे आईफोन लेके आया था वो.
हा ना. तर इथं एक खेळ केला, ज्यूस प्यायला थांबलेलो. तर मंकी बाईनं काय केलं, त्या मॅडमचा मोबाईल घेतला आणि <laughs> झाडावर घेऊन गेला. आणि मंकी बाई फक्त मोबाईलचं दिवाण आहे. मोबाईल घेऊन गेला आणि वरून दिला फेकून, बहुतेक कंपनीच्या आत टाकलाय. वर फुल झाडावर घेतला. मी दगड मारल्यावर त्यानं खाली टाकला मोबाईल. शनिवार होता, आज काय दगड मारायला नाही पाहिजे होता, उपवास होता आपला. मारला म्हणजे मोबाईल. त्या मॅडमचा अजून मोबाईलचं EMI नाही गेलं, तर ते मोबाईल आता लय टेन्शनमध्ये, फुल टेन्शनमध्ये मॅडम आल्या. चला असू द्या, टाकला मोबाईल खाली मंकी भाईनं, पण आयला हे खेळच आहे नवीन, वेगळाच विषय. चला ज्यूस पिऊया आपण, ज्यूसवर लावूया दणका. येतो ज्यूस भरायला आलोय आपण आता इथं. तुझा उपवास होता आपला शनिवार आज, त्यामुळे ज्यूसवर लावलाय दणका. ज्यूस मारतो आणि भरून घेतो गाडी. ते मंकी भाईचा एक लफडा वेगळाच आहे, हसून हसून मेलो राव. वर झाडावर शेंड्यात घेऊन गेलेलं आणि तिथून मी दगड मारला, मग खाली टाकला मोबाईल राव. मोबाईलचा कवर आणि कानाला लावत होता, एवढं माकड होतं, कानाला लावत होतं. किती हुशार असेल बघा. मोबाईल दिसला की हातात हिसकावून नेते आणि खाली जर पडल्यावर गावला तर वर शेंड्यात नेऊन फेकून देते. काय त्याला मोबाईलचा त्रास आहे काय माहिती. चला असो. आलो बघा, आपली नेहमीची कंपनी आहे, इथं भरायचं आहे आपल्याला. असं लाईटिंगचं आयटम असतंय, दाखवतो तुम्हाला बघा. लाईटिंग सामान असतंय, झुंबर बिंबर टॉपचे असते. गाड्या भरायला चालल्यात बघा इथं. ही गाडी क्रॉसिंग चालली आहे, ह्या गाडीत क्रॉसिंग करायचं आहे. आपली इकडं आहे. आता ह्यांचं झाल्यावर मग आपली भरायची आहे. एक 10 मिनिटात लोड होईल गाडी. बघू आता कसा विषय आहे.
तर भावांनो नमस्कार, आपली फायनली गाडी भरून झाली बघा. एवढा लोड आलाय, 400-500 किलो लोड असेल जास्तीत जास्त. डायरेक्ट कलकत्त्याला जाणार आहे. ही कंपनी आपली, इथून घेतलं भरून, झाली भरून गाडी. आता बॉक्स आहेत छोटे छोटे, आपली रेग्युलरची कंपनी इथं कायम. आपण मागची पण ट्रिप जामनगरची भरलेली बघा, सेम मटेरियल, तेच मटेरियल आहे हे. आता झाले भरून, मस्त दरवाजा लावतो आता पटकन, सील बिल मारून घेतो आणि कल्टी मारायचं टायमिंग झालं आहे आता. चला लवकर इथनं निघूया फटाफट, बाय बाय बेंगलोर करायचं आणि कल्टी मारायची. ते बघू शकता कंपनी. आता ही दुसरी एक गाडी मुंबईसाठी भरायला आले बघा, ती भरते. कंटेनर आहे 14 फुटी, ती झाली भरून, आता आता निघून जायचं इथून. चला भेटू पुढं नेक्स्ट, लय मजा येणार आहे आपल्याला आता व्हिडिओमध्ये. आपली गाडी भरून झाली, आता भावाची गाडी भरायची चालली. 14 फूट मुंबईचा माल भरायला भाऊ. झाले त्याची पण भरून, थोडं राहिले मटेरियल. आपली झाले भरून तिकडं उभं आहे बाहेर, पेपरसाठी थांबलोय, भेटून जातील पेपर. आता पेपर घ्यायचे आणि निघायचं. तर भावानं आपली गाडी तिथं भरून आणखीन दुसऱ्या कंपनी तिथं ह्या भरायला आणली. 2 बॉक्स टाकायचा, 2-2 किलोची 2 बॉक्स होती, तेवढ्यासाठी इथवर आणले बघा. ही कंपनी यांची मेन बघू शकता कंपनी कशी. आपण भरतो ती वेअरहाऊसला भरतो कायम. लई दिवसात ना आलोय कंपनीत, सर टॉपचं काम आहे बघा. लावले आता, झाले भरून, आता निघतोय बघा इथनं बाहेर काढायची गाडी, पडदिशी जाऊन बघू. झाली बघा गाडी भरून, मारलं कार्यकर्त्यानं सील. गाडी बघा किती घाण झाल्या राव, गाडी धुवायची आहे, लय बेकार झाल्या. आता काय धुयाचा चान्स नाही, आता डायरेक्ट कलकत्त्याला चाललोय. घरी आलो असतं तर केलं असतं 2 मिनिटाकाटक. तर इथं कंपनीत लावल्या का नाही, इथं बघा ही कशाचं गुलमोहरचं झाड आहे, सगळी फुलंच पडते ती, पुष्प वर्षावच होते बघा सगळा. आता वारा आले की सगळी झाड करणं, सगळ्या गाडीत फुलंच झाली मगाच्यानं. कंपनी पण टॉपची आहे नादखोळा. झाली आता भरून, पेपर देतोय आता शेवटचं, EV bill मारलंय त्यानं आणि निघायचं. तर भावानं कंपनीतनं बाहेर पडतोय नाही पडतोय तवर पावसानं घातलाय बघा धुमाकूळ. आला पाऊस, भरून निघलोय तवर पाऊस झालाय बघा चालू. इथं कधी पाऊस येईन काय काय बिघडले वातावरण काय कोणास ठाऊक कळना झाले. कधी बी पाऊस येतोय अचानक भयानक, बिघडायचं काम चालू आहे बघा हे सगळं. कसलं वातावरण झालंय बघा खतऱ्या, लय खतऱ्या वातावरण झालंय ना तर खोळा बेकार अवस्था आहे सगळं. चला बघा आता वातावरण, भेटू आपण. आला सिग्नल, आता इथून राईट मारून आपल्याला हायवेला लागायचंय. हायवे वरून मग आपण जाणार आहे. आता मॅच चालू होईल आपली महत्वाची मॅच बघायची आपल्याला. चाललोय कलकत्त्याला, प्रवास भारी आहे, डेस्टिनेशन पण लांब आहे, 2-3 दिवस लागतील आपल्याला पोहोचायला. निवांत मध्ये आहे आपलं, काय अर्जंट डिलिव्हरी नाही, निवांत जायचं आहे.
आलो बघा बेंगलोर सिटीत. दुनियाचा जाम लागलं होतं. आईला म्हटलं आता पावसाने एकदम येऊले तर वर जाम लागलं. काय सगळी वैतागवाडीच आहे म्हटलं. निघाल्यापासून चालूच झालं स्वागत. काय इकडं जायचं म्हटलं की उलट लागलेलं आहेच कायम. चला असू द्या, काढू मार्ग आपण ह्यातनं काहीतरी, निघू. चला, तर आलोय आता बेंगलोर सिटीत. ट्रॅफिक लागलंय बघा. आता पुढं जाऊन आपल्याला ओल्ड मद्रास रोडला लागायचं आहे. आपण आता इकडून नाईस रोडवरनं काय आलेलो नाही, सिटीतनं आलोय आतनं. सिटीतनं आता जाऊन पलीकडच्या रोडला लागायचं. तर आता मॅच चालू होते, आता मॅच लावायची. डिझेल टाका थांबलं कर्नाटकात. बघा डिझेल किती रेट नाही. फायनली डिझेल टाकी फुल करतो आता इथून, कारण आंध्रात पुढे डिझेल महाग आहे, त्यामुळे इथं डिझेल टाकायला थांबलोय. मस्त असा इंडियन ऑइलचा पेट्रोल पंप आहे, स्वागतचा मोठा पंप आहे. थांबलो इथं आता. मस्तपैकी डिझेल टाकी केली फुल, आता निघायचं इथून. पुढचा प्रवास चालू. आज मिनिमम आपण तिरुपतीपर्यंत जाऊन झोपू. तिरुपतीला जायचं, झोपायचं आणि पुढं बघू मग. कंटाळा आलाय आज कंपनीत. लवकर गाडी सोडली असं लांब गेलो असतो, अजून इथंच आहे. चला भावांना, टाकले डिझेल, आता निघतोय. टंकी फुल करायला लावले. बघूया आता कितीचं डिझेल बसतंय आपल्या गाडीत, ते पण बघूया. स्लो एकदम सोडले वाटतंय ना. 30, 25, 32, 33, 34 लिटर बसायला पाहिजे. 38 लिटर बसले बाबा. सकाळ डिझेल टाकलं नाही, 38 लिटर गाडी डिझेल बसले की पुण्याची गाडी दुसरी आल्या कुणाची कुणास ठाऊक. 38, 3409 रुपयाचं डिझेल बसलं बघा. झाली टाकी फुल, बनतोय गोल, निघायचं आता. चला तर भावांना, आपण फायनली बेंगलोर क्रॉस करून आता कोलारपाशी पोहोचलोय बा. कोलारपासून आपल्याला पुढं जायचं आहे तिरुपतीला. बघा आलोय आता, तर चाललोय टाइमपास करत. मॅच आहे आज. तर भावांना, आपण आता पोचलोय कोलारच्या टोलवरती. हा टोल नाका आहे कोलारचा, होसकोटे कोलार टोल लिहिले बघा त्याच्यावर. आपला टोलचा रिचार्ज करायचा होता फास्टॅगचा, ते काय होत नव्हता, काहीतरी प्रॉब्लेम झाला होता. म्हणलं 12 वाजल्याच्या पुढं होईल म्हणलं. मग आता झालाय रिचार्ज, तर रिचार्ज मारून निघली. बघूया दांडकं उचलतंय का. पटकन उचललं पाहिजे, तेव्हा मजा येते कुठं. अरे उचल की का नेऊ? उचललो आता. चला, दांडकं उचललंय म्हणल्यावर काय रिचार्ज झालाय आपला. ओके, thank you. चला जाऊ पुढं, जरा झोप यायला लागली आता. चहा मारायची इच्छा झाली आहे, चहा मारू.
चहा मारतो जरा, चहा मारल्याशिवाय झोप जाणार नाही. झोप आली कशी काय कुणास झोपले या, 2 दिवस तरी झोप आले. चला इथे चहाचं दुकान आहे, हे असं नॅशनल हायवेवाल्यांचं असते. कॉफी मारतो, चहा नको. कॉफी मारली म्हणजे झोप येणार नाही. तिरुपतीला जाऊन झोपणारच आहे आपण, तिरुपतीपर्यंत जाऊया आणि झोपूया. चला बघू आता मग कसं कसं. तर भावानो फायनली आपण आता कर्नाटक बॉर्डरला पोहोचलोय. कर्नाटक पास झाला आपला. आता ही बॉर्डर आहे बघा, RTO आता चमचा बॅटरी दाखवायला आता. आपण काय थांबत नाही इथं, आपल्याला काय गरज नाही थांबायची. आपल्या गाड्यांना हात पण नाही करत ती लोक. तर आता आंध्र चालू झालं इथून. आंध्राची टीपी मग अशी आपण धडपडून टोल नाक्यावर काढली ऑनलाईन. आंध्राची आठवड्याची काढली टीपी, 130 रुपये काहीतरी होते, 140 रुपये गेले. तर आता इथून पुढं आंध्रा स्टार्ट झालं बघा. इथून मला आता वाजले बघायचं 12 वाजले. टीपी आपली आज संपलेली कर्नाटकची. म्हणलं 12च्या पहिलं कर्नाटक पास करायचं. लेट झाले, 12:30 झाले, पण काय थांबलो नाही आपण. जरी हात केला असता घंटा थांबलोच नसतो. तर चला आता आलोय आंध्रामध्ये. तर काय रात्रीचाच प्रवास आहे थोडा, तिरुपतीच्या आसपास जाऊन झोपायचं प्लॅनिंग आहे. 12 अजून मला वाटतंय 1-2 तास चालवतो गाडी आणि नंतर मस्त अशी झोप घेतो. म्हणजे सकाळी उद्या दिवसात चालायला बरं वाटतं, कारण परत AC लावली ना गाडीमध्ये येते झोप दिवसाची. जेवलं ना, जेवून AC लावली झोप यायला चालू होते. त्यामुळे आपलं थोडीशी जर का होईना 3-4 तास झोप घ्यायची, कारण आपल्याला गाडी खाली करायचं असं काय त्यांचं काय नाही, सोमवारी पोच मंगळवारी पोच. पण मला मंगळवारीच्या सोमवारी पोचायचं आणि मंगळवारी खाली करायची, म्हणजे मंगळवारी संध्याकाळी मला माल आहे रिटर्नचा मुंबईचा. त्यासाठी धडपड चालू आहे. म्हटलं पटापट जाऊ, खाली करू आणि रिटर्न येऊ लगेच. म्हणजे मंथ एंडला गाडी परत मुंबईत येते रिटर्न भरायला. मार्च एंड गावतोय आपल्याला शेवटचा, हा हिशोब आहे. तर बघू भावानो, चला आता चालू आहे प्रवास, बघत राहा असंच. ही बघा लागली आपली मालकीन बाय, कशी दिसते भावानो. 1x ला चांगले येतात व्हिडिओ, 5x ला असं नाईटला चांगले येत नाही व्हिडिओ मला वाटतं. आता 1x लाच काढीन इथून पुढं. थोडंसं झूम जास्त होतं त्यामुळे काढायची इच्छा होत नाही. त्या आजीचं दुकान आहे बघा, साखर जास्त पाहिजे का विचारलं आजीनं, म्हणलं हो साखर जास्तच पाहिजे. तर आता घेतो चहा पितो. तर भावानं आता चहा पितो, झोप तर अजून आलेली नाही, पण पुढे जाऊन येऊ शकते, त्यामुळे पहिला चहा पितो मस्त आणि इथून निघतो पुढे जाऊन. आता इथून तिरुपती राहिले 100 किलोमीटर जाऊन झोपायचं तिथं मस्त ताणून द्यायची. तर आला आपला चहा, चहा घेतो आता.
गरम आहे भरपूर, भाजते. चला चहा पिऊन घेतो. गाडी आपली दिसतेच तुम्हाला. मस्त असा लोड असा काही जास्त नाही, 300-400 किलो माल आहे. आणि बाकी काय माल हलण्यासारखा नाही. बॉक्स खाली ते mh 50 लिहिलं ना, त्याच्या खालीच माल आहे. एवढे बॉक्स आहेत, जास्त काय बॉक्स नाहीत. तर मागच्या वेळेला जामनगरला थोडेसे जास्त होते, आता थोडेसे बॉक्स मोठे बॉक्स असल्यामुळे आता कमी आहे जरा. मटेरियल एकाच एकाच पार्टीचं आहे, मागच्या वेळी दोन पार्टीचं होतं. चला ठीक आहे, काही विषय नाही. चहा वगैरे पितो आता, मस्तपैकी निघतो. चला भावांनो, आपल्याला तिरुपती राहिले आता 120 किलोमीटर काहीतरी आहे तिरुपती पुढं. आता आंध्राचा चेकपोस्ट लागेल आपल्याला. तिथं पण काय थांबवत नाहीत, हात करत नाहीत, बॅटरी वगैरे दाखवतात, पण काय छोट्या गाड्याला एवढा त्रास देत नाहीत, त्यामुळे आपण थांबत नाही तिथं, जायचं निघून तसं. भावांनो आता वाजले 2, तर झोप आली जाम गा. आता म्हणलं झोपायचं, कारण 2ला झोपायचंच आहे आपल्याला. डोळ्यावर आली आहे झोप, म्हणलं आता झोपायचं. आता काय इथून सकाळ सकाळी लवकर उठून कल्टी मारायची, सकाळ सकाळी लवकर उठायचं आणि निघून जायचं. आता झोपतो मस्तपैकी, कंटाळा आलाय जाम, दिवसभर त्या कंपनीत वैताग आला. झोप घेतलीच पाहिजे, शरीराला महत्त्वाची आहे ते. आपलं काय अर्जंट नाही काय नाही, निवांत जायचं आपल्याला. मस्त आता झोपतो बघा, थकलोय, मस्त आराम करतो. 2 वाजले, 2 ते 3, 3 ते 4, 4 ते 5, 5 साडेपाचला उठतो आणि चालू करतो प्रवास. चला भावांनो, गुड नाईट, जय श्रीराम, जय श्री महाकाल. तर भावांनो गुड मॉर्निंग, जय श्री महाकाल, ज्योतिबाच्या नावानं चांग भलं. तर भावांनो आपण सध्या आता पोचलो चित्तूरला. रात्री झोपलेलो आपण इथंच झोपलो, आता फ्रेश वगैरे झालो, आता निघायचं इथनं. तिरुपतीला जाऊन झोपायचं प्लॅनिंग होतं, पण काय झालं नाही प्लॅनिंग तिरुपतीला. अलीकडे चित्तूरला झोप आली, मग झोपलो. आता इथून उठलोय, आता फ्रेश वगैरे झालोय मस्त, आता इथून निघतोय. संध्याकाळपर्यंत आपण मिनिमम विजयवाडा वगैरे पास करून पुढं कुठं तर थांबायचं. माझ्या अंदाजाने विशाखापट्टणम गाठायचं, विजयवाडा तर लई जवळ आलं. चला आता जाऊ झपझप, निघतोय आता इथून. आंध्रामध्ये आहे आपण आता सध्या चित्तूरला. आता इथून पुढं तिरुपती, तिरुपतीवरून आपल्याला नेल्लूरला निघायचं, नेल्लूरवरून विजयवाडा, विजयवाड्यावरून राजमंड्री, विशाखापट्टणम असं रनिंग आहे आपलं. तर चला भावांनो जाऊया, पुढचं रनिंग करूया कवर. आता झालोय फ्रेश वगैरे मस्त, निघतो आता. तर चला, जय श्री महाकाल.
भावांनो, सीन बघा काय दिसतो डोंगराचा. त्यात वातावरण झालंय आबाळाचं, आबाळ आलंय फुल. पाऊस पडतोय का काय? काय दिसतोय सीन खतरनाक राव, मस्त पैसा वसूल. असेच पुढं पुढं अजून भरपूर सीन बघायला भेटणार आपल्याला. आंध्रामध्ये हे सगळे असले डोंगर आहेत आबाळ. चला भावांनो, भावांनो रोड बघा कसला टापोटाप बनवला. इकडे तिरुपतीपर्यंत बघायचंच नाही, एकदम 3 लाईन आहे आणि एक असा खतरनाक रोड बनवलाय ना, नादखुळा. सिमेंटच आहे पण वाटत नाही सिमेंट सारखा अजिबात, एकदम स्मूथ रोड आहे, खतरनाक बनवलाय रोड. भारी वाटलं जरा गाडी चालवायला मजा येते. सकाळ सकाळी असला रोड भेटला, भारी वाटतं. आणि नजारा तर एक नंबर आहे, आभाळ आलेला आहे, त्या नजारात गाडी चालवायला लय भारी वाटतं राव. आता जुनी गाणी लावतो मस्तपैकी आणि चालू रनिंग मध्ये. काय गाडी चालवायला मजा येते राव. 76ला गाडी 77ला गेले, कळत पण नाही कधी जाते. किती भारी वाटते, एक नंबर. ट्रकवाले सुद्धा 80-90 न चालतात. चला भावानो, सीन बघा काय दिसतोय कडकनाथ नाद खोळा. आता टोल आलाय बघा इकडं, कसलं वातावरण झालंय, ढगाळ ढगाळ रातच्यानं असंच आहे बघा. इकडं पाऊस पण येईना, गरम होते हो म्हणून. काय दिसतंय पण नाद खोळा दिसतंय का नाही, पैसा वसूल पुरा इकडं. रोड तर एक नंबर आहे राव, लय आवडला आपल्याला रोड. आपण तिकडे चित्तूर तिकडे जातो, इकडे कमी होतं, येत नाही इकडे जास्त. आपण भारी बनवलाय रोड. मला वाटतं तिरुपतीपर्यंत असाच आहे रोड टाकाटक. इथं परत सिंगल लागतोय आपल्याला. रेणिगुंट्यातनं टर्न मारला राईट. आलाय टोल. आता काहीतरी नाश्ता करून घेऊया भावांनो. वाजले 9 वाजले, 8:45 झालेत. मस्त काहीतरी इडली वगैरे असं मस्त ओढूया आता. पोटात कवळ्या वरडायला लागलेत, आता खाऊन घेऊया. चला इथं हॉटेल आहेत पुढं. तो टोल आहे बघा, दानकुनी प्लाझा, 38चा आहे टोल. चला मॅडम होतं त्यामुळे काय आपण लय लक्ष दिलं नाही. चला आता इथं नाश्ता करायला हॉटेल अण्णा सकाळ सकाळ काहीतरी काढतोय भजी बिजी, पोटाला खायचं चांगलं काहीतरी. पुरी भाजी दिसते अण्णाकडे. लावतो आता गाडी, मस्त खाऊन घेतो. आपल्या इथं महाराष्ट्रीयन लोक भरपूर येतात तिरुपतीला वगैरे जाणारे, त्यामुळे इकडं आपल्या इकडलं भेटतं जरा खायला. गर्दी दिसत नाही याच्यात.
कुठं थांबायचं, कुठं थांबायचं? अण्णांना अजून काय चालूच केलेलं नाही. समोर गर्दी आहे जरा, तिकडं थांबू. मुरुगन हॉटेल बघू काय देतोय मुरुगन. या हॉटेल बघा, आता इथं आपण नाश्ता करायला थांबतोय. भावानं नाश्ता करतो मस्त असा फर्स्ट क्लास आणि निघतो. चला भेटू. अण्णाने डोसा बनवलाय बघा, आपल्याला मसाला डोसा बनवायची तयारी चालू आहे. मस्त असा डोसा बनवतो अण्णा, कांदा बिंदा टाकून टाकला बघा कांदा, एक नंबर. भाजी टाकल बटाट्याची, आता मस्त अशी भाजी लावली. आता मस्त डोसा वडायचा. अण्णा जरा कार्यक्रम लागलाय, एक नंबर. चला आता खाऊ, बघू कसा लागतोय. अण्णानं बनवलाय तर भारी, खाऊन घेऊ आता कसा लागतोय, क्वालिटी आहे का काय कळून जाईल आपल्याला. बघा दिसताना कसा दिसतोय ना, त्यावर बनवतात, भारी असते इकडं साऊथ इंडियन. आपले धनू लागले बघा तिकडं रस्त्याला, टोलच्या अलीकडं आपण थांबलोय मस्त. चला अण्णा बनवतोय आता, झाला डोसा आपला बनवून, आता खायचं आणि निघायचं. तर भावांनो डोसा आपला आलेला आहे, आता टेस्ट करूया. डोसाच्या आतमध्ये बघा असं स्टफिंग केलंय अण्णानं, भाजी बिजी मस्त, मोठा डोसा आहे. आता बघू कसा लागतोय खाऊन, खाऊन टेस्ट करू. खातो डोसा बाबा, पहिला स्टार्टिंग एक घास घेतो, कसा लागतोय बघूया. मला आता वाटतंय क्वालिटी असणार आहे. गरम आहे जाम दुनियाचं राव. मस्त आहे, क्वालिटी लागतो बाबा, एक नंबर झालाय. आता खातो फटाफट निघून जातो. चला जय श्रीराम. बटाट्याची भाजी बघा कशी ना, आता एवढं स्टफिंग केलं आहे अण्णांना, असं मस्त लागतो डोसा, क्वालिटी आहे. चला आता खाऊन घेतो पटापट, भूक लागली. तर भावांनो हा व्हिडिओ खूप मोठा होतोय, त्यामुळं आपण हा व्हिडिओ इथंच थांबवतोय. आपण एपिसोडमध्ये करू. तर भावांनो तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तर लाईक करा, शेअर करा आणि नक्की सबस्क्राईब करा आणि ते बेल आयकॉन तेवढं दाबा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन येईल मी व्हिडिओ टाकल्यानंतर. तर भावांनो चला भेटू नंतर. जय श्री महाकाल, जय महाराष्ट्र, जय सारथी.